मित्रांनो, कल्पना करा, कुणीतरी तुम्हाला तुमच्या घरातून मस्त एका रिसॉर्टवरती घेऊन जात आहे, निसर्गरम्य ठिकाणी 2 दिवस तुमची राहायची व्यवस्था करत आहे आणि तुम्हाला एक असं स्किल शिकवत आहे जे स्किल शिकल्यामुळे तुम्हाला प्रचंड पैसा मिळणार आहे आणि ते सुद्धा कुठल्याही प्रकारचं भांडवल न गुंतवता. तर कसं वाटेल? मित्रांनो, बरोबर ऐकत आहात. ते स्किल आहे बोलण्याचं. बोला आणि पैसा कमवा. माझ्याकडे कित्येक लोक येतात आणि मला विचारतात की सर, असे एखादं स्किल सांगा, अशी एखादी गोष्ट सांगा, असा एखादा व्यवसाय सांगा ज्यामध्ये भांडवल गुंतवण्याची आवश्यकता नाही परंतु पैसा मिळतो. तर मित्रांनो, ते एकमेव व्यवसाय आहे वक्ता किंवा बोलण्याचा व्यवसाय. लोक म्हणतात की सर, आम्हाला बोलता येत नाही आहे. मित्रांनो, हा तुमच्यामध्ये असणारा, मनामध्ये असणारा गैरसमज आहे, तुमच्या मनामध्ये असणारी भीती आहे. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांशी बोलता, मित्रांशी बोलता, आपल्या सहकाऱ्यांशी बोलता तर मित्रांनो, तुम्ही स्टेजवर सुद्धा बोलू शकता, मोठी सभा गाजवू शकता. आणि म्हणूनच आनंदी परिवार फाउंडेशनने एक कार्यशाळा आयोजित केली आहे, 2 दिवसीय निवासी कार्यशाळा. ना नफा ना तोटा या तत्वावरती चालणारी ही मुलुखमैदानी वक्ता प्रशिक्षण तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहे. 2 दिवसाची कार्यशाळा आनंदाश्रम रिसॉर्टमध्ये, सिंहगडाच्या पायथ्याला, पुण्यामध्ये अत्यंत निसर्गरम्य ठिकाणी आणि ऐतिहासिक ठिकाणी. या 2 दिवस हे स्किल शिकून घ्या, शिकून घ्या बोलून पैसा कमवण्याची कला. ही कला शिका आणि जीवनामध्ये बोलून पैसा कमवा. पुन्हा मुद्दा येतो, आपण बोलायचं कशावरती? मित्रांनो, प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल्स असतात. एखाद्या विषयाचं त्याला प्रचंड ज्ञान असतं, एखाद्या व्यक्तीला कुटुंबाबद्दल ज्ञान आहे, एखाद्या व्यक्तीला व्यवसायाबद्दल ज्ञान आहे, एखाद्या व्यक्तीला डान्सबद्दल माहिती आहे, एखाद्या व्यक्तीला योगाबद्दल माहिती आहे. तुम्हाला जे माहीत असेल, अगदी काहीच माहीत नसेल तर माझं घर कसं आहे, माझी लाईफस्टाईल कशी आहे याविषयी जर तुम्ही बोलायला लागलात तरीसुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. फक्त हे स्किल, ही कला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी डॉक्टर कुमार गायकवाड तुम्हाला आमंत्रित करत आहे 2 दिवसीय मुलुखमैदानी वक्ता प्रशिक्षण कार्यशाळेसाठी. या कार्यशाळेसाठी नावनोंदणी करण्यासाठी मेसेजमध्ये तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे किंवा स्क्रीनवरती तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळू शकतो. या नंबरवरती आपली नावनोंदणी करा आणि शिकून घ्या बोलून पैसा कमवण्याची कला. मित्रांनो, आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये ही कला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, स्किल तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही प्रचंड पैसा कमवू शकता. धन्यवाद.